खानापूर आटपाडी मतदारसंघाचे भाग्यविधाते पाणीदार आमदार माननीय अनिल भाऊ बाबर यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक अशोका गोल्ड ज्वेलर्स विटा आणि पार्वती कन्स्ट्रक्शन मंगरुळ, प्रोप्रायटर माननीय अजित भोजलिंग शेठ पाटील व माननीय विलास बापू रामराव पाटील. आमच्याकडून कार्यसम्राट माननीय अनिल भाऊ बाबर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. टेंभू योजनेचे जनक आणि खानापूर तालुक्याचे पाणीदार आमदार माननीय अनिल भाऊ बाबर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक RB aqua water suppliers आणि RB उद्योग समूह गार्डी विटा, प्रोप्रायटर माननीय रोहित भैया बाबर गार्डी. आमच्याकडून जलसम्राट आमदार माननीय अनिल भाऊ बाबर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. टेंभू योजनेचे जनक व खानापूर आटपाडी मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय अनिल भाऊ बाबर यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय बाजीराव नाना जाधव, अध्यक्ष तंटामुक्ती समिती कार्वे. आमच्याकडून कार्यसम्राट माननीय अनिल भाऊ बाबर यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. नमस्कार, आपण पाहत आहात कृष्णाकाठचे Geo Marathi News. राजकीय क्षेत्रातून एक महत्त्वाची बातमी समोर येते, पाहुयात सविस्तर. नागेवाडीच्या मैदानात महाराष्ट्र केसरी पैलवान बाला रफिक शेखकडून भारत केसरी सुशील कुमार चितपट. कैलासवासी पैलवान नानासाहेब निकम यांच्या द्वितीय स्मरण दिनानिमित्त आयोजित कुस्ती मैदानास नागरिकांचा मोठा प्रतिसाद.
बालानं आणि हात बांधलेला तिकडल्या पायानं हाताला एक रंगी घातली. पंचाचा निर्णय अंतिम. पत्रकारांनी लिहून घ्यायचा, पंचाचा निर्णय अंतिम असेल. आणि
सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेने कर्ज पुरवठा बंद केल्याने बँकेच्या या धोरणाविरोधात भाळवणी येथे सर्व सेवा सोसायटीच्या संचालक व सभासदांनी सांगली येथे केले आमरण उपोषण. जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या मुख्यालयासमोर सुरू असणाऱ्या उपोषणास माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांची उपस्थिती. सभासद व शेतकऱ्यांच्या मागण्या रास्त असून आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीर उभे आहोत, ॲडव्होकेट वैभव पाटील यांचे प्रतिपादन.
आमदार अनिल बाबर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित बळीराजा कृषी व पशुपक्षी प्रदर्शनास नागरिकांचा जोरदार प्रतिसाद. आज रविवारी प्रदर्शनाच्या तिसऱ्या दिवशी घेण्यात आलेल्या डॉगशोला देखील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. पशुपक्षी प्रदर्शनात सहभाग नोंदणीसाठी आलेल्या शेतकऱ्यांचे करण्यात आले जल्लोषात स्वागत.
चपळ असणारा या बैलांचं आणि गायीचं या ठिकाणी
आसंद येथे जेसीबीवर काम करून कामाचा पगार मागणाऱ्या प्रकाश राठोड या जेसीबी चालकाला मालकाने केली मारहाण. या मारहाणीनंतर जेसीबी मालक अनिल भास्कर कारंडे याच्या विरोधात प्रकाश राठोड यांनी दिली विटा पोलिसात फिर्याद. स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम यांच्या जयंतीनिमित्त गुरुवारी 10 जानेवारी रोजी मंगरूळ येथे होणार महाआरोग्य शिबिर. मोफत हृदयरोग निदान व डोळ्यांच्या तपासणीसह मंगरूळ येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. या शिबिरास आमदार मोहनराव कदम, आमदार विश्वजित कदम यांच्यासह मान्यवर राहणार उपस्थित. आणि आमदार अनिल बाबर यांच्या वाढदिवसानिमित्त उद्या होणार भारत विरुद्ध जॉर्जिया कुस्तीचे महायुद्ध. दुपारी 3 वाजल्यापासून पवई टेकावरील जीवन प्रबोधिनी महाविद्यालयाच्या मैदानात रंगणार कुस्तीचे महादंगल. जलसंपदा मंत्री विजयबापू शिवतारे, गृहराज्यमंत्री दीपक केसरकर, खासदार संजय काका पाटील, नितीन बानुगडे पाटील यांच्यासह मान्यवर राहणार उपस्थित. लाखो हेक्टर जमीन ओलिताखाली आणून सामान्य शेतकऱ्यांचे भविष्य उज्ज्वल आणि दीपमान करणारे लोकप्रिय आमदार माननीय अनिल बाबर यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक चेअरमन माननीय चंद्रकांत यशवंत देशमुख, सचिव माननीय शिवाजी गणपती निकम व सर्व संचालक मंडळ, सर्व सेवा सहकारी सोसायटी लिमिटेड, हिंगणगादे. शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी अहोरात्र धडपडणारे टेंभू योजनेचे जनक, कार्यसम्राट माननीय अनिल बाबर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मान्य राहुल दादा साळुंके, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती विटा व संस्थापक लक्ष्मी उद्योग समूह कमळापूर विटा आणि मान्य फिरोज भैया शेख, माजी जिल्हा परिषद सदस्य. आमच्याकडून शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पाणी पोहोचवणारे पाणीदार आमदार माननीय अनिल बाबर यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. निर्भीड, निपक्ष आणि पारदर्शी बातम्यांसाठी पाहत रहा फक्त कृष्णाकाठचे Geo Marathi News.